आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून शरदरावजी पवार माध्यमिक विद्यालय, चौगाव, तालुका बागलाण येथील 2000 ते 2001चे इयत्ता दहावीतील विद्यार्थी यांनी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून 24 वर्षांनी परत एकदा शाळा भरवली आणि गुरु शिष्याची भेट घडून आणली. गुरु शिष्य हे पवित्र नाते, गुरूंनी दिलेली शिकवण, मार्गदर्शन यावर स्वतःमध्ये ऊर्जा निर्माण करून त्यांचे शिष्य आज यशोशिखरावर जाऊन आनंदी जीवन जगत असताना गुरूंचा आदर्श व्हावे, त्यांचे आशीर्वाद मिळावेत या उद्देशानं SS form Chaugaon येथे स्नेहसंमेलन आयोजित केले होते. सकाळी 10 वाजता गुरुवर्य माजी शिक्षक यांचे गावात आगमन झाले. वाजत गाजत सरस्वती मंदिरात, त्यांच्या पवित्र विद्या मंदिरात त्यांचं स्वागत करण्यात आलं. सरस्वती माता प्रतिमा पूजन करून राष्ट्रगीत व प्रार्थना शाळेत घेण्यात आली. गावात भव्य राम मंदिर आहे. भेट देऊन दर्शन घेतले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन व आरती करण्यात आली. जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला व पवित्र दिनी गुरुवर्य यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. दुपारी 2 वाजता कार्यक्रम सही शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे मनोगत आणि त्यांच्या तोंडून जुन्या सुखदुःखाच्या आठवणी ऐकून विद्यार्थी भारावले. सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले आणि मन क्षणात भूतकाळात रमले. विद्यार्थी मनोगते ही मन हेलावून गेली. शिक्षण घेत असतानाचे गरिबीचे दिवस आठवले गेले. गुरूंनी दिलेली शिक्षा बळावर आम्ही आज सुखी जीवन जगत आहोत. हे ऋण फेडणे अशक्य असल्याचे भावनिक उद्गार विद्यार्थी वर्गाकडून निघाले. सर्व विद्यार्थी या शाळेचे देणं म्हणून शाळेला एक प्रयोगशाळा बांधून देत आहेत. या कार्यक्रमाचं चौगाव ग्रामस्थ यांनी भरभरून कौतुक केलं. गुरुपौर्णिमा या पवित्र दिनी घेण्यात आलेला कार्यक्रम सर्वत्र कुतूहलाचा विषय होऊन माजी विद्यार्थी वर्गाचं कौतुक होत आहे. माजी मुख्याध्यापक वाघ सर, पगार सर, कापडणी सर, भोसले, मांडवडे, सोनवणे, सातपुते, लेखापाल गांगुर्डे सर, शिपाई मांडवडे मामा, माळी मामा, गांगुर्डे मामा हे कार्यक्रमास उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.